रामशेठ ठाकूर हे लोकनेते आहेत, पण माझ्या दृष्टिकोनात दानशूर, मी त्यांना माजी खासदार दानशूर रामशेठ ठाकूर असं नामांकन करतो. त्याच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत ठाकूर माजी माननीय आमदार यांच्या नेतृत्वाखाली, परेश ठाकूर याच्या एकूण नियोजनाखाली ही नमो चषक 2025 क्रिकेटची, टेनिस क्रिकेटची भव्य स्पर्धा आज शुभारंभ झाला. प्रवीण पाटील हा सुद्धा, म्हणजे ही जबाबदारी तुझ्याकडे सर, हां, मंडलाध्यक्ष म्हणून.
मंडलाध्यक्ष.
एकूण अतिशय शिस्तबद्ध, सगळ्या तरुणांना प्रोत्साहित करणारी, भवितव्याकडे नजर ठेवून वाटचाल करणारी तरुण मंडळी.